नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. सहकारी बँक त्याचबरोबर सहकारी पतसंस्था यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. लिपिक त्याचबरोबर शिपाई अशा दोन वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तर जॉब लोकेशन काय असणार आहे, त्याचबरोबर जागांची संख्या किती असणार आहे, त्याचबरोबर निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्था मर्या सांगली यांच्या अंतर्गत ह्या जागा निघालेल्या आहेत. सहकारी पतसंस्था आहे मित्रांनो ही. या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, दोन वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जे पहिलं पद आहे अकाउंटंट क्लार्क ह्या पदासाठी जागा आहेत. पात्रता BA किंवा BCom झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. दोन जागा आहेत. शिपाई पदांसाठी 10वी उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. एक जागा या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. त्याचबरोबर इच्छुकांनी वरील संस्थेच्या पत्त्यावर ऑफिस वेळ सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत अर्जासह भेटायचे आहे. जर तुमच्याकडे अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता, जुना कुपवाड रोड, लवली सर्कल जवळ बारुदवाले कॉम्प्लेक्स, सांगली या ठिकाणी हा ऍड्रेस आहे. ऍड्रेस वरती तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, ईमेल ID सुद्धा दिलेला आहे त्यांचा. डायरेक्टली या ठिकाणी तुम्ही जाऊन भेटायचं आहे, तुमचा अर्ज घेऊन त्या ठिकाणी प्रत्यक्षात जायचं आहे. कोणत्या प्रकारचा ऑनलाईन अर्ज करायचा नाही, कोणत्या प्रकारची तुम्हाला फीस भरायची नाही. डायरेक्टली या पतसंस्थेमध्ये जाऊन तुम्हाला इन्क्वायरी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, Sai Prerna cooperative credit society limited Mumbai यांच्या अंतर्गत 25 जागांसाठी लिपिक पदासाठी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. फक्त पुरुष प्रवर्गांसाठीच या जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. उपरोक्त संस्था हंगामी स्वरूपाच्या करारावर कनिष्ठ लिपिक पदाच्या 25 जागांकरिता या जागा भरल्या जाणार आहेत. तर वयोमर्यादा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खुल्या प्रवर्गाकरिता 28 वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. जर तुम्ही राखीव प्रवर्गामध्ये असाल तर 5 वर्षे या ठिकाणी शिथिल असणार आहे, म्हणजेच 33 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज हा करू शकणार आहात. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. कोणत्याही विद्यापीठाची तुमच्याकडे जर पदवी असेल किंवा अर्ज करू शकणार आहात. किमान 50% गुणांसह पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे व वाणिज्य शाखेच्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. कुठल्याही शाखेचे जर तुम्ही उमेदवार असाल तर अर्ज करू शकणार आहात, पण वाणिज्य शाखेचे जर उमेदवार असतील तर त्यांना या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. संगणक ज्ञान या ठिकाणी MS CIT आवश्यक असणार आहे. टायपिंगचे मराठी 30 शब्द प्रति मिनिट, त्याचबरोबर इंग्रजीचे 40 शब्द प्रति मिनिट आवश्यक असणार आहे.
निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे? तर लेखी परीक्षा घेतली जाणार आहे, त्यानंतर मुलाखत आणि वैद्यकीय चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. परीक्षा शुल्क 700 रुपये अधिक GST 18% या ठिकाणी आकारलेली आहे, म्हणजेच 826 रुपये तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे Sai Prerna cooperative credit society limited payable at Mumbai असे अर्जासोबत पाठवायचं आहे. त्याचबरोबर पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा 25/5/2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत इंडियन एज्युकेशन सोसायटीचे नावर गुरुजी विद्यालय, SK ओले रोड, दादर पश्चिम, मुंबई या ठिकाणी घेण्यात येईल. त्याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला 23/5/2025 रोजी उमेदवाराच्या ईमेल ID वरती पाठवण्यात येईल.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर का तुम्ही त्या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.